मंडळी नमस्कार, कसे आहात आपण सगळे? नवी मुंबईला आम्ही राहतो. इथं खूप म्हणजे खूप भयंकर ऊन आहे आणि मस्तपैकी घरातनं येतानाच बॉटल भरून आणलेले पाण्याचा. बाहेरचं थंड पाणी वगैरे पिल्यानंतर आजार लवकर पडतंय. आणि एक बघू शकता, पाठीमागे झेंडा आहे बघा, तिथं महानगरपालिका आहे. जरा कामानिमित्त आलेलो. दुपारी खूप ऊन आहे. एक अर्धा तास तरी निवांत ह्या सावलीखाली बसलोय. बघू शकता, वर ब्रिज आहे हे. ह्याच्यावरनं ना ट्रेन जातात, रेल्वे जातात, लोकल. इकडं पाठीमागं उलवे, उरण आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा ही एरिया आहे. आणि इकडं नवीन नवीन विमानतळ ओपनिंग केलं बघा परवा. याचं पाठीमागं ही तिकडं जात आहे. आणि इकडं तसंच गेल्यानंतर इकडं वाशी वगैरे आहे, वाशी, खारघर. आणि मी आत्ता हा NRI complex, Nerul sector 48. निवांत बसलेलं आहे. उन्हामध्ये धावपळ करून चालत नाही. घराबाहेर पडत असताना घरातलं एक बॉटल वगैरे भरून घ्यायचं. निवांत काम झाल्यानंतर मस्तपैकी उन्हात इकडे तिकडे फिरण्यापेक्षा सावलीत येऊन बसायचं. काम झालं की घर गाठायचं, दुसरं काही ऑप्शन नाही. तुम्ही इथं तिथं उन्हात फिरत बसला की बाहेरचं पाणी पिला की आजारीच पडणार, असा ही कंडिशन आहे. बघू शकता तुम्ही, भयंकर ऊन आहे, म्हणजे काय सांगू तुम्हाला. ते बघा पाठीमागं झाड. आणि इथं कसं आहे, नवी मुंबई महानगरपालिकेच्या जवळ जास्त झाडी जास्त असल्यामुळं गरमी जादा होत नाही इथं, काय जास्त गरम वगैरे होत नाही. पण तुम्ही मेन हायवेला गेला, हे बघा हायवे, हायवेला गेला तर धुरळा पडतंय, धुरळा. गाडी लावलंय असं निवांत निवांत बसलोय, देवाचं नाव घेत निवांत बसलोय.